कवितांच्या भावविश्वामध्ये पहिला नमस्कार अर्थातच देवाला आणि रसिकांचं मनापासून स्वागत. चराचरावर प्रेम करायला शिकवणाऱ्या भारतीय संस्कृतीत वाढलेला जो माणूस असतो तर तो सजीवांइतकंच निर्जीवांवर सुद्धा प्रेम करतो आणि म्हणूनच दसऱ्याला अवजारांची आणि वाहनांची पूजा केली जाते. वीट, दगड, माती, सिमेंट ह्याच्यापासून बनलेल्या इमारतीला आपल्या या भावनेमुळेच घरपण प्राप्त होतं आणि अशा या इमारतीचा खिडकी हा एक अविभाज्य भाग आहे असं मला नेहमी वाटतं, कारण ती खिडकी नसेल तर इमारत गुदमरेल. तर त्या खिडकीची वेगवेगळी रूपं, तिची वस्त्राप्रावरणं, तिची कामं बघूया का खिडकी या कवितेत. तुम्हालाही जर आवडली तर लाईक करा आणि तुमचा रिमार्क असेल तर द्या, मला मनापासून तो ऐक वाचायला आवडेल. बघूया खिडकी. खिडकी म्हणू, गवाक्ष म्हणू, जाळी म्हणू का वातायन तुझं, कुठलेही तुझं नाव असू दे, रूप तुझे ते अतीव सुंदर. इमारतीच्या सौंदर्यावर साज चढविशी तूच खरोखर, शोभिवंत जणू तिलक शोभतो सुवासिनीच्या भाळी सुंदर. उत्साहाचा स्रोत मनोहर, कधी दाविशी निसर्ग सुंदर, भक्तजनांना कधी दाविसी लोभसवाणा तो परमेश्वर. नजरा नजरी नवप्रीतीची, कधी दाविशी अवखळ सुंदर, दिसशी कधी तू उदास गंभीर, होसी जवानांसाठी कणखर. कुठे नायिका सुखवस्तू तू रेशीम वस्त्रांनी अवगुंठित, कुठे असशी तू एक झरोखा हरळीच्या कोंदणी मनोहर. कुठलेही तुझं नाव असू दे, कसलेही तुझं काम मिळू दे, कसलेही तुझं वस्त्र शोभू दे, रूप तुझे ते अतीव सुंदर. नमस्कार.